जॉईनिंग केलंय, परत पुन्हा एकदा नंबर पिन करते. सगळ्यांनी हाय हॅलोचे मेसेज टाका. एकदा लाईव्ह सुरू झालाय का कळल, आणि ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ते पण सांगा. चला आता
आता असाच प्रॉब्लेम होणार आहे, नेटवर्क इश्यू उन्हाळ्यामध्ये तर फार येतो इथं, हवा वगैरे जास्त प्रमाणात चालणार, काही ना काही प्रॉब्लेम आता असेच येत राहणार. अं, काय करणार आता, प्रॉब्लेमला फेस करावंच लागतं कुठल्याही गोष्टीमध्ये जर आपल्याला पुढे जायचं म्हटलं तर. चला ताई न पटापट चला, आल्या ताई बरं,
चला आरती ताई, सायली ताई, माफी असावी ताई नो, कारण की काय आता नेटवर्क प्रॉब्लेम असल्यानंतर काहीच करू शकत नाही.
कारण घरच आमचं तिथं आ- एकदम याच्यामध्ये हे, त्यातल्या त्यात स्टुडिओ पण एकदम म्हणजे डोंगराच्या याच्या भागामध्येच असल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम येतो. जरी राउटर बसवलेला असला तरी पण हा प्रॉब्लेम फेस करावाच लागतो कधी कधी. चला, बऱ्याचशा ताईंनी इकडे जॉईनिंग केलेलं आहे. तर लाईव्ह जो आहे डिस्कनेक्ट होऊन सुद्धा परत जॉईन केल्याच्या नंतर सुद्धा ताई इकडे येतात, तर ते पाहिल्याच्या नंतर खूप समाधान वाटतं. नाही तर कधी कधी असं वाटतं रे लाईव्ह आता म्हणजे डिस्कनेक्ट करावा लागला, बंद करावा लागला आता. पण नवीन जरी आम्ही परत पुन्हा जॉईन केलं म्हणजे लाईव्हची सुरुवात केली तरी सगळ्या ताई परत पुन्हा जॉईनिंग करतात. चला, सगळ्या ताई इकडे आलेल्या आहेत, पटकन घे स्वाती. चला
हो हो ताई, दोनच मिनिटं, नंबर पिन करते मी एकदा.
मी करते ते आणि इकडे
हा चला, तर मंगळसूत्राच्या कलेक्शन पर्यंत आलतो ताईंनो. तर चला पुढचं मंगळसूत्र दाखवायला रेग्युलर मी सुरुवात करते. ताई कलर जातो का? नाही ताई, अजिबात नाही. पहिल्यांदी फक्त मिठाच्या पाण्यामध्ये धुवायची साडी. तुम्ही कॉटनची साडीच काय कुठलाही हे असलं ना तरी पण
नाही धुतली ताई, नाही धुतली तरी याचा कलर जाणार नाही साडीचा, कारण ही ओरिजिनल आहे.
हा पण हा ओरिजिनल आहे, पण तरी सुद्धा मग म्हणजे तुम्ही कॉटनची कुठलेही घेतले ड्रेसेस म्हणा, काही घेतला ना साडी, तर पहिल्यांदी म्हणजे कलर पक्का होण्यासाठी आपण धुत असतो. तर ही तुम्ही नाही धुतली तरी पण याचा जाणार नाही, तेवढी आम्ही गॅरंटी देतो, कारण की ही ओरिजिनल आहे. चला असो, तर ह्या मंगळसूत्रापर्यंत आलतो आपण. तर याची सुद्धा प्राइस जाणार आहे तेराशे पन्नास रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप वरती उडी मारायची. पहा मंगळसूत्राची ही असणार आहे चौथी डिझाईन. मंगळसूत्राची ही असणार आहे चौथी डिझाईन पहा.
ओ ताई पोळ्या करायच्यात ना, आम्हाला पण करायच्यात, पटापटा दाखव स्वाती, पोळ्या करायच्यात सगळ्या ताईंना.
<laughs> हा तर चला त्याच्यानंतर परत दोनदा रिस्टॉक केलेला तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं मंगळसूत्र, ते म्हणजे हे पटपकळ पळ्या. आणि पहा पूर्ण हेवी क्वालिटीचं मंगळसूत्र असणार आहे. ह्या मंगळसूत्राची प्राइस जाणार आहे पळ्यांमध्ये बाराशे पन्नास रुपये. ह्या मंगळसूत्राची प्राइस जाणार आहे बाराशे पन्नास रुपये. तर पहा जास्तीत जास्त काळ्या मण्यांचा या मंगळसूत्रामध्ये वापर केलेला आहे. त्याच्यानंतर पहा याची मण्यांची डिझाईन पहा तुम्ही, किती सुंदर डिझाईन आहे. चार साकळ्यांचं हे मंगळसूत्र असणार आहे, हेवी मध्ये मोडतंय. हे मंगळसूत्राची पाचवी डिझाईन आहे. ज्याला ऑर्डर करायची त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप वरती उडी मारायची आहे. ऋतुजा ऋतुजा ताई मध्ये तुम्ही घातलेली साडी आणा ना ताई, आम्ही घातलेली साडी आहे आज अवेलेबल, आपण लाईव्ह मध्ये पहिले दाखवली,
गडवाल आहे ताई नो, ओरिजिनल गडवाल आहे, हात गडवाल फर्स्ट कॉपी, नऊशे नव्याण्णव प्राइस आहे. यातले कलर एकदा शेवटी रिपीट करू आपण, रिपीट करू.
दाखवणार आहे. तर पहा सुंदर असं हे मंगळसूत्र, या मंगळसूत्राची प्राइस जाणार आहे बाराशे पन्नास रुपये.
त्याच्यानंतर पहा पुढचं मंगळसूत्र सुंदर असं पेंडंटची डिझाईन आहे. ह्या सुद्धा मंगळसूत्राची पहा गोल मध्ये मोडतंय, काही ताईंना गोल पेंडंट फार आवडतात. तर पहा याला सुद्धा एक मोती आहे सिंपल मध्ये. त्याच्यानंतर हेवी मध्ये चार साखळ्यांचं हे मंगळसूत्र असणार आहे. प्राइस ह्या मंगळसूत्राची असणार आहे तेराशे पन्नास रुपये या सुद्धा मंगळसूत्राची. तर आता बघा फुल हाईट असणारी जी ताई आहे त्या ताईसाठी हे मंगळसूत्र बेस्ट आहे, कारण ह्या मंगळसूत्राची हाईट असणार आहे पूर्ण चाळीस इंच. पहा चाळीस इंच या मंगळसूत्राची हाईट आहे. पहा एकदम सुंदर
स्वातीने घातलेला साडीचा कलर ताईंनो हळदी कलर, मस्टर्ड कलर आहे.
मस्टर्ड कलर,
हळदीचा कलर जो असतो ना सेम तसाच कलर आहे पहा.
खूप सुंदर आहे एकदम. चाळीस इंच या मंगळसूत्राची हाईट आहे. पहा कितीही उंच ताई असली तर मग उंच ताई असले की त्यांना फुल हाईटचेच मंगळसूत्र पाहिजेत.
बरोबर रेखा ताई, हळदीचं लेपन केल्यामुळे हात पिवळे झाले स्वातीचे. बघा ताई किती ओळखतात, एक्झॅक्ट ताई, बरोबर एक्झॅक्टली
तर चला हे झाली तुमची अं, किती चार पाच सहावी डिझाईन. ही झाली तुमची सहावी डिझाईन सुंदर अशी या मंगळसूत्राची. तर नंतर एक दोन मिनिटात मी सगळ्या डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याच्या अगोदर थोडेसे मंगळसूत्र राहिले ते तुम्ही पाहून घ्या. त्याच्यानंतर पहा पुढचं मंगळसूत्र जे की कोळी मंगळसूत्रामध्ये मोडतंय. पहा वन ग्रॅम मायक आपलं सॉरी वन ग्रॅम नाही मायक्रो गोल्ड पॉल प्लेटेड मध्ये हे मंगळसूत्र मोडतंय.
प्लेटेड.
पहा पळ्यांची डिझाईन पहा तुम्ही कसली सुंदर डिझाईन आहे. परत पाच साकळ्यांचं हे मंगळसूत्र असणार आहे. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार पण नाही, डायरेक्ट पाच साकळ्यांचं हे मंगळसूत्र आहे. हेवी मध्ये पहा क्वालिटी वाईज एक नंबर असणार आहे. पाणी परफ्यूम पासून लांब ठेवायचंय, बाकी या मंगळसूत्राला काहीही होणार नाही.
सीमाताई म्हणतात स्वातीताई डाव्या हाताने काम करती का?
हा बरोबर ताई, तुम्ही बरोबर बोलल्या.
बरोबर.
यालाच म्हणतात खऱ्या मैत्रिणी. बरोबर ओळख ओळखलं तुम्ही, एक नंबर.
पुरणपोळीचा स्वयंपाक ताई आता करायचा ना, लाईव्ह संपला की मग आता स्वयंपाकाला सुरू.
तर हे पहा हे सुद्धा पाच साकळ्यांचं मंगळसूत्र पहा, याची रेंज जाणार आहे फक्त आणि फक्त सातशे पन्नास रुपये.
मीनाताई, मीनाताई हा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती बुक बुकिंग होते आपली साड्यांची.
याच्यावरती
साडीचा स्क्रीनशॉट टाका, पेमेंटचा स्क्रीनशॉट टाका आणि तुमचा फुल ऍड्रेस दोन फोन नंबर सहित पिनकोड सहित व्यवस्थित टाका. साडी घरी येते ताईंनो.
पाटील ताई म्हणतात जेवली का हो ताई? जेवण वगैरे झालून जेवण वगैरे करूनच लाईव्हला बसलोय. तर सातशे पन्नास रुपये ह्या मंगळसूत्राची प्राइस जाणार आहे. याच्यावर इयरिंग सुद्धा तुम्हाला टॉप्स मिळणार आहेत. इयरिंग्सचे हे झुमके नाही, टॉप्स मिळणार आहेत इयरिंग्सचे. तर असो, त्याच्यानंतरच पहा रेग्युलर सुंदर असं फॅन्सी मंगळसूत्र असणार आहे. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पन्नास रुपये. हे पहा
बरोबर सुषमाताई, बरोबर.
चारशे पन्नास रुपये प्राइस जाणार आहे. तर पहा फॅन्सी मध्ये मोडतंय हे चाळीस इंच ह्या मंगळसूत्राची हाईट राहणार आहे. तुम्ही पेंडंटची डिझाईन पाहू शकता, सुंदर असे मोती लटकन ह्या पेंडंटला लागलेले आहेत. शिवाय रुबीचे स्टोन ह्या पेंडंटला आहेत, मध्ये स्टोन लागलेले. त्याच्यानंतर वरची पूर्ण साखळ्यांची डिझाईन पहा, दोन दोन साखळ्यांची याच्यामध्ये डिझाईन आहे. प्लस साखळ्यांमध्ये पुन्हा परत रुबीचे स्टोन आहेत.
हे रजवाडी पॅटर्न आहे ताईंनो.
हा रजवाडी पॅटर्न आहे. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पन्नास रुपये. या मंगळसूत्राची प्राइस जाणार आहे चारशे पन्नास रुपये. हे पहा, क्रिकेटर कोण आहे? लय ओरिजिनल घ्यायची सवय असली तर तिकडं जायचं ओरिजिनल घ्यायला, इथं काम नाही मग अजिबात. ओरिजिनल लय तुमची क्वालिटी आहे, ओरिजिनल घ्यायची ना तिकडं जायचं, इथं नाही थांबायचं. तर पहा पेंडंटची डिझाईन, याच्यामध्ये तीन तीन डिझाईन आहेत ताईंनो सुंदर अशा रजवाडी पॅटर्न मध्ये मोडतंय. वन ग्रॅम मॅट मध्ये हे मंगळसूत्र असणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. प्राइस जाणार आहे चारशे पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये. ही पहिली डिझाईन, याच्यामध्ये तीन डिझाईन आहे. तर वेअर करून मी दाखवते पहा तुम्हाला. सुंदर अशी हाईट, याची फुल हाईट असणार आहे, इतकी सुंदर सोबर पार्टी वेअर असं हे मंगळसूत्र आहे. कारण पार्टी वेअर घालायला बऱ्याच ताईंना आवडतं की
Thank you Shabnam ताई, thank you so much.
हे पहा
स्वातीने घातलेले झुमके कमलताई.
झुमक्याचे कलेक्शन आपण मॅट मध्ये आणणार आहेत ताईंनो, थोडं थांबा फक्त. सुंदर असं कल कलेक्शन आपल्याला सुंदर प्राइस मध्ये मिळालं ना की आपण लगेच तुमच्यासाठी आणू. तर पहा
आणणार आहे का? मला पाहिजे होती, मी बुक पण केली पण भेटली नाही, प्लीज दाखवा. काय म्हण अच्छा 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 काय म्हणताय ताई?
तर पहा हाईट पहा या मंगळसूत्राची पहिली डिझाईन. आता दुसरी डिझाईन मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीची आहे. पार्टी वेअर मंगळसूत्राचं कलेक्शन आहे पहा.
दिवाळीच्या दिवशी घातलेलं मंगळसूत्र ताई ते काहीतरी साडेचार हजार रुपयाचं होतं ना ग ताई? त्यातले आपण बाराच पीस आणले होते, जास्त नाही आणले होते, कारण ते खूप कॉस्टली होतं. परत काहींना वाटलं असतं की खूपच कॉस्टली आहे. ते बाराचे बाराही पीस आम्हाला असं वाटलं की जास्त रेट आहे, एवढ्याचं काय ठेवायचं, पण त्याची डिझाईन मला हँडमेड होतं, इतकं आवडलं म्हणून फक्त आपण तीन कलर मध्ये चार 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 असे बारा पीस आणले, ते बनवून घेतलं होतं ताई.
हा मग ते होतं ना.
त्याच्यानंतर ते मिळाले नाही आणि आम्ही आणले नाही. मला एक ठरवलं पण आमच्या एका ताईंनी घेऊन गेल्या, खूप आवडलं त्यांना, फार रिक्वेस्ट केली, म्हटलं जाऊ द्या मी परत आणन, सारखं आपल्याकडे येतच असतं कलेक्शन, पण ते परत नाहीच मिळालं, कारण ती हाताने बनवलेली वस्तू होती ताई, त्याच्यासारखं कलेक्शन परत आपल्याकडे आलंच नाही.
हे पहा, तर पुढची डिझाईन पहा, प्राइस जाणार आहे चारशे पन्नास रुपये. सुनीता ताई प्राइस आहे चारशे पन्नास रुपये. तर दुसरी डिझाईन तुम्ही पाहू शकता, रजवाडी पॅटर्न आहे ते सगळेचे सगळे आणि वन ग्रॅम मॅट मध्ये असणार आहे. ओव्हरऑल पूर्ण हाईट येणार आहे चाळीस इंच. तर ही जाणारी तुमची दुसरी डिझाईन पहा. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे ताईंनो booking साठी.
Price is only four fifty.
Four fifty rupees.
विजयाताई, विजयाताई price is only four fifty and sari price triple nine.
हा आणि आता पहा तिसरी डिझाईन तुम्हाला दाखवते सुंदर अशी. तिन्ही तिन्ही पण मंगळसूत्रांची प्राइस चारशे पन्नास रुपयेच राहणार आहे. सुनीताताई चारशे पन्नास रुपये तिन्ही डिझाईनची राहणार आहे. डिझाईन फक्त वेगळे आहे, price same as it is राहणार आहे. अश्विनी ताई thank you so much. हे पहा, चला पुढची तिसरी डिझाईन पहा तुम्ही, कसली सुंदर आहे ही सुद्धा डिझाईन. तिन्हीच्या तिन्ही डिझाईन चॉईसेबल डिझाईन आहे पहा. गोलमध्ये याला सुद्धा काय म्हणतात ना मोतीचे लटकन लागलेले आहेत. फुल हाईट फॅन्सी चैन आहे डबलची. पहा पूर्ण ओव्हरऑल चैनची डिझाईन पहा तुम्ही, खूप सुंदर अशी क्वालिटी एक नंबर असणार आहे.
Sai Gajanan ताई, मला तुमची कमेंटच कळा ना, तुम्ही नेमकं काय म्हणताय.
आणणार आहे का? बरं मला पाहिजे. नेमकं काय म्हणताय ते व्हॉट्सअपला फोटो पाठवा ना, काय पाहिजे असेल ते. मला इथं समजा ना, तुमची थोडीशी मिस्टेक होते. मी घातलेलं लॉंग मंगळसूत्र ताई दाखवलं ना मोराच्या पेंडेंटचं.
दोन मिनिटात मी लगेच रिपीट करते ताईंनो. पहा खूप सुंदर, पहा चारशे पन्नास,
साडीची प्राइस मोनाली ताई, साडीची प्राइस नऊशे नव्याण्णव रुपये, ओरिजिनल गडवाल.
नऊशे नव्याण्णव. हे पहा तीन डिझाईन आहे, घ्या स्क्रीनशॉट. तिन्हीच्या तिन्ही डिझाईन तितक्याच सुंदर आहे. चारशे पन्नास रुपये या मंगळसूत्राची
अडतीस इंच आहे ताई, चाळीस सॉरी चाळीस आहे.
चाळीस इंच ही हम्म ही चाळीस इंच असणार आहे. पहा खूप सुंदर अशी डिझाईन आहे तिन्हीच्या तिन्ही पण. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप वरती उडी मारायची.
हा रजवाडी रजवाडी टाईप आहे ताई.
चारशे पन्नास रुपये.
याच्यामध्ये एक स्क्वेअर वाला पण होता ना,
नाही नाही ते थोडं खराब आलता, आपण रिटर्नला नाही टाकला.
थोडंफार आहेत जे चांगले चांगले होते ग दीदी.
नाहीये.
याच्यातले स्क्वेअर वाले पेंडेंट पण होते ना थोडे मोठे.
आहे पण ते कलर वगैरे.
हा का?
हम्म. तर चला त्याच्यानंतरच पहा छत्तीस इंच. आता पहा कमी ज्या ताईंची हाईट आहे, ज्या ताईंची कमी हाईट आहे त्या ताईंसाठी दाखवते मी. छत्तीस इंच हाईट वाले हे मंगळसूत्र आहे, याच्यावरती टॉप सुद्धा आहे तर छोटेसे. तर याची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे रुपये. याचे दोन चारच पीस राहिलेले आहेत आपल्याकडं. आपण मागच्या लाईव्ह मध्ये हा घेतला होता, तर ज्यांना हवा आहे त्यांनी पटकन व्हॉट्सअप वरती उडी मारा. पाचशे नव्याण्णव, सहाशे रुपये ह्या मंगळसूत्राची प्राइस जाणार आहे. तर याचे सुद्धा
साड्या आज साड्या ताई फक्त गडवालचेच आपण कलर दाखवलेले आहेत, चार कलर आणि मंगळसूत्रांचं कलेक्शन. आज दुसऱ्या साड्यांचं कलेक्शन नाही ताई.
शशिकला ताई ग्रीन कलर नाही ना, हे पहा.
उद्या पण लाईव्ह आहे ताई आपला, उद्या पण आहे.
हा सगळ्या ताईंना सांगण्यात येतंय की उद्या सुद्धा आपला लाईव्ह होणार आहे. असं नाही की आपण दिवसाड घेतोय म्हणून तुमचं कन्फ्युजन की उद्या नाहीये, पण उद्या पण लाईव्ह आपला होणार आहे. शनिवार रविवार ऑफ आहे, कारण बहिणीचं लग्न आहे, चुलत बहिणीचं शनिवारी, त्याच्यामुळे तिकडं जावंच लागणार आहे. त्याच्यामुळे उद्या आपला लाईव्ह होणार आहे नक्की. उद्या आपण खूप सुंदर असं कलेक्शन साड्यांमध्ये घेऊयात. तर पहा छत्तीस इंच या मंगळसूत्राची हाईट आहे, याच्यावर टॉप सुद्धा आहे. तर पाचशे नव्याण्णव या मंगळसूत्राची प्राइस जाते. मायक्रो ग्लो गोल्ड प्लेटेड मध्ये असणार आहे. पहा हे मंगळसूत्र.
स्वातीताई नऊशे नव्याण्णव, स्वातीच्या अंगावरची गडवाल कॉटनची साडी नऊशे नव्याण्णव रुपये.
तर चला आता पटपट मी डिझाईन दाखवून घेते. आणि शेवटचा पार्टीवेअर आपली सॉरी पार्टीवेअर फॅन्सी मंगळसूत्र असणार आहे. एडी स्टोन मध्ये पहा, एडी स्टोन ओरिजिनल एडी स्टोनचं मंगळसूत्र असणार आहे. पहा प्राइस जाणार आहे सातशे पन्नास रुपये. आपण हे क्वांटिटीने आणलाय, क्वांटिटीने सेल आउट केलाय, तरी पण त्याला रिपीट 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 तितकीच डिझाईन आहे. पहा याच्या डिझाईन तुम्ही याची स्टोनची पाहू शकता, कसली डिझाईन आहे, खूप ओरिजिनल अशी एडी स्टोन याला लागलेले. प्राइस जाणार आहे सातशे पन्नास रुपये. ब्लॉग टाका, सुषमा तुपे ताई म्हणतात ब्लॉग सोडला ताई मी, अर्धा पाऊण तास झाला असेल लाईव्हला बसल्या बसल्या.
ताई लाईव्हला तुम्ही लाईव्ह पाहताय ना, आता लाईव्ह संपलं ब्लॉग पहा, कारण ब्लॉग लाईव्हला बसल्याच्या नंतरच लगेच पब्लिक केलाय.
तर चला सुंदर असे पटकन एक पाच मिनिटांमध्ये सगळ्या डिझाईन मी रिपीट करते आणि प्राइस पटपट सांगते. तुम्ही फक्त स्क्रीनशॉट घ्यायला रेडी राहा आणि लाईक हार्ट्स.
लग्नाचा ब्लॉग टाका, लग्नाचा ब्लॉग टाका.
नक्कीच नक्कीच. अं, ताई स्क्रीनशॉट घेत चला फक्त बुकिंगसाठी. तर चला, मोराच्या डिझाईनचं पेंडंट आहे पहा, तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं मोस्ट डिमांडेड, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये. ह्या मोराच्या डिझाईनचे तेराशे पन्नास रुपये प्राइस जाणार आहे. पहिलं मंगळसूत्र
साडीची प्राइस नऊशे नव्याण्णव, साडीची प्राइस ट्रिपल नाईन.
रिपीट करणार आहे ताईंनो मी. शेवटी चार रंगच आहे फक्त, लगेच लाईव्ह आपण थांबूयात. पहिले
वेदई ताई काय म्हणताय बोला वेदई ताई.
हे पहा, दुसरी डिझाईन पहा, तेराशे पन्नास रुपये. ह्या सुद्धा मंगळसूत्राची, सगळ्या मंगळसूत्राची हाईट अडोतीस इंच असणार आहे. फक्त एकच मंगळसूत्र आहे की जे चाळीस इंचच आहे ते मी सांगते.
अच्छा ताई, डोला सिल्क म्हणता का ताई? डोला सिल्क येणार आहे आपल्याकडं, येणार आहे. तुम्हाला जो कलर पाहिजे तो व्हॉट्सअपला मेसेज करा ताई. डोला सिल्कचं व्हॉट्सअपला आता एक मेसेज टाकून द्या.
ही आहे तेराशे पन्नास रुपये ह्या मंगळसूत्राची. स्क्रीनशॉट घ्या ताईंनो. त्याच्यानंतर
साई साई गजानन ही आयडिया आहे ताई, व्हॉट्सअपला मेसेज टाका कुठला कलर पाहिजे डोला सिल्कचा.
त्याच्यानंतरची तिसरी डिझाईन पहा, तेराशे पन्नास रुपये. याची सुद्धा प्राइस जाणार आहे तेराशे पन्नास रुपये. वन ग्रॅम मॅट मध्ये हे मंगळसूत्र असणार आहे ताईंनो.
पेंडेंट जवळून दाखव थोडं, व्यवस्थित दिसत नाही.
हा, पेंडंटची डिझाईन पहा, पट्टीची डिझाईन तुम्ही पाहू शकता. स्क्रीनशॉट घ्या ताईंनो, ज्यांना बुकिंग करायची त्यांनी like hearts कंटिन्यू करायचे.
Thank you Deepti ताई, दीप्ती ताई thank you so much. रेखा ताई म्हणतात भारती ताईची साडी ताई नऊशे नव्याण्णव, गडवाल साडी आहे नऊशे नव्याण्णव.
याची सुद्धा हे चाळीस इंच आहे बरं का, ज्याला जास्त हाईट पाहिजे त्यांनी हे चाळीस इंचाचं मंगळसूत्र आहे. चार साकळ्यांचं हे हेवी साकळे आहेत पहा. याची सुद्धा प्राइस जाणार आहे तेराशे पन्नास रुपये. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे ताईंनो. सुंदर अशा प्राइस साठी ज्या मैत्रिणी नवीन आल्या, चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच आपल्या सख्या बहिणी फॅशन स्टुडिओला सबस्क्राईब करून ठेवायचंय, जेणेकरून नवनवीन सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन तुम्हाला दिवसाआड पाहायला आवडेल.
विशाल पोळकेत हाय ताई, हॅपी होली. मी रुपाली, अच्छा रुपाली ताई माझी कमेंट वाचत नाही. राजनंदिनी साडी कधी येणार आहे? राजनंदिनी ताई आता सध्या तर नाही, आल्यानंतर शंभर टक्के असं सांगू नाही शकत. आपण बनवायला जरी दिलं ना तिथे ते पंधरा दिवस जर म्हणले ना ते महिना पण लावतात, त्याच्यामुळे एक्झॅक्ट डेट आम्ही नाही सांगू शकत. पण कधी ना कधी रिस्टॉक होईल ताई ती साडी, कारण खूप छान पॅटर्न आहे तो आणि त्याला कंटिन्यू मेसेजेस येतात. रिस्टॉक झाली की आपण लाईव्ह मध्ये दाखवणार शंभर टक्के.
हे पहा, त्याच्यानंतरचं पुढचं सुंदर असं पहा, अकराशे रुपये प्राइस जाणार आहे. पळ्यांची डिझाईन खूप सुंदर सोबर पळ्यांची डिझाईन असणार आहे. पट्टीमध्ये हे मंगळसूत्र मोडतंय, ज्यांना पट्टीमध्ये घालायला आवडतंय त्यांनी ही आवर्जून ऑर्डर करा. खूप सुंदर दिसतंय पहा हे सुद्धा मंगळसूत्र, कारण प्रत्येकाची चॉईस ही वेगळी असती.
कसलं दिव्यताई कसलं पेमेंट करायला स्टाफ नाही म्हणतो, ऍडव्हान्स पेमेंट नका करू ताई कुठल्याही गोष्टीचं प्लीज, कारण काय होतं की लक्षात राहत नाही पॅटर्न कधी येतो काय येतो, त्याच्यामुळे ऍडव्हान्स पेमेंट करायला कशाला नाही म्हटलं तुम्ही कुठल्या पेमेंटला. मला एकदा हे टाका.
हे पहा, आणि पुढचा सुंदर अशा मोठ्या टक्कल पळ्यांची डिझाईन आहे पहा. ह्या मंगळसूत्राची प्राइस जाणार आहे बाराशे पन्नास रुपये.
बाराशे पन्नास रुपये.
ज्योतिताई, नाही ना साडी मी दोनदा हे केली पण मला मिळाली नाही. ज्योतिताई, जर तुम्ही ऑर्डर केलेली असली, तुमची बुक जर झालेली असली तर येईल. आणि जर तुम्हाला सोल्डचा मेसेज आला असला किंवा तुमचं पेमेंट रिफंड केलेलं असलं तर नाही ना साडीचा स्टॉक परत येणार एवढ्या पाच सहा दिवसामध्ये. त्यावेळेस तुम्ही पटकन ऑर्डर करायचं, लाईव्ह मध्येच लगेच बुक करायची, मिळून जाईल ताई.
आणि त्याच्यानंतर पहा हे जे ब्रॉड मध्ये आहे पाच साकळ्यांचं, तर याची प्राइस जाणार आहे सातशे पन्नास रुपये. याच्यावर तुम्हाला इयरिंग सुद्धा येणार आहेत. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे ताईंनो आणि छोट्या मोठ्या ग्रुपला शेअरिंग करायचंय. ज्या ताई जास्त शेअरिंग करणार तिथून पुढं, त्या ताईंना इथून पुढं तुम आमच्याकडून तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. पहा हे पहा, हा झाला सातशे पन्नास रुपये या मंगळसूत्राची प्राइस जाणार आहे. त्याच्यानंतर हे जे दाखवलं सगळ्यात कमी प्राइसचं मंगळसूत्र छत्तीस इंच आणि पाचशे नव्याण्णव या मंगळसूत्राची प्राइस आहे. पहा पाचशे नव्याण्णव रुपये. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे. स्वातीने घातलेली साडी अमन शेख, ओके ते साडी दाखवणार आहे मी.
अच्छा साई गजानन, एक मिनिट, साई गजानन ताई, बर ताई मी बघते. एकदा तुम्ही मेसेज टाकून ठेवा व्हॉट्सअपला, व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा, मी पाहते. संप लाईव्ह संपल्याच्या नंतर पाहते ताई.
आणि एडी मध्ये असणार आहे त्यांना सातशे पन्नास रुपये या मंगळसूत्राची प्राइस असणार आहे, जे की कंटिन्यू एक चार ते पाच महिन्यापासून आपण कंटिन्यू सेल करतोय. तर हे स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आणि सगळ्यात शेवटचे सगळ्यात कमी प्राइस मध्ये फॅन्सी मंगळसूत्र चारशे पन्नास रुपये प्राइस जाणार आहे. तीन डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहे, तिन्हीच्या तिन्ही डिझाईन सुंदर आहेत, रजवाडी पॅटर्न मध्ये मोडतात. पहा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला उडी मारा, प्राइस जाणार आहे चारशे पन्नास रुपये. घ्या स्क्रीनशॉट. फॅन्सी अशी चैन असणार आहे.
सुमन दीदी four fifty, only four fifty. Suman दीदी व्हाईट साडी आहे. परत परत त्याच कमेंट येतात, अच्छा रिपीट होत आहेत.
हम्म हे पहा तिन्ही डिझाईन सुंदर आहे. तर चला सगळं मंगळसूत्राचं कलेक्शन मी तुम्हाला आज दाखवलंय, जे की पाडव्यासाठी स्पेशल आलं होतं, ते सगळं काल पार्सल आलं आणि लगेच पार्सल फोडून आज लगेच लाईव्ह घेतलाय मंगळसूत्राचाच. तर चला आता डोला आपलं सॉरी ही गडवालचे तुम्हाला कलर दाखवते आणि लाईव्ह आपण थांबूयात.
गडबड रिप्लाय येईल ताई, थोडासा वेळ द्या, रिप्लाय येईल.
तर चला गडवालची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. चार कलर जे की खूप असे व्हायरल आहेत ते कलर चार आपण अवेलेबल केलेले आहेत. त्याच्यातला पहिला रंग म्हणजे मी वेअर केलेला येल्लो कलर आणि त्याला कॉन्ट्रास्ट मध्ये जातोय पहा ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. दुसरा कलर म्हणजे ताईने जो वेअर केलेला आहे सुंदर असा मरून कलर, प्राइस जातीये पहा नऊशे नव्याण्णव रुपये. ओरिजिनल गडवाल असणार आहे, खूप सुंदर अशी कॉन्ट्रास्ट मध्ये पहा कॉपर जरी विविंगची या साडीला बॉर्डर असणार आहे. हे पहा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे नऊशे नव्याण्णव रुपये. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे. मी वेअर केलेली आहे साडी, अगदी लांब रुंद चापून चोपून बसणारी आहे, खूप सुंदर.
Thank you Pranjali ताई फीडबॅक दिल्याबद्दल, thank you so much support केल्याबद्दल, thank you Dewas blog ताई.
हे पहा आणि दुसरा रंग जो की ताईनी वेअर केलेला आहे, मरून कलर आहे. खूप सुंदर साडी आहे, क्वालिटी एक नंबर असणार आहे. ज्या ताईंना, बऱ्याच ताईंनी ऑर्डर सुद्धा केलेली आहे, हातामध्ये पडल्याच्या नंतर साडीची क्वालिटी तुम्हाला समजणार आहे. तुम्ही लाईव्ह मध्येच पुन्हा फीडबॅक द्या, लाईव्ह मध्येच द्या, तुम्हाला काय वाटतंय, चांगलं वाटो, तुम्हाला क्वालिटी कशी वाटली ते लाईव्ह मध्येच तुम्ही सांगायचंय.
हो, लाईव्ह मध्येच द्या ताईंनो.
एक सुद्धा पहा तुम्ही खरंच एक साडी आल्याच्या नंतर तुम्ही पुन्हा म्हणणार की ताई हीच क्वालिटी परत आम्हाला ह्याच प्राइस मध्ये द्या.
पण काय असतं ताई, शंभरात एखाद्या ताईला वेगळंच काहीतरी वाटतं. कपडा व्यवस्थित ऐकून कपडा जर डोक्यात समजला तर साडी ऑर्डर करत जा. प्युअर कॉटन आहे. आता एखाद्या एखादीला वाटन की काय असं हे नाही का साडी, पण ज्यांना कळतंय त्या ताईंना बरोबर साड्यांमधलं कळतं.
प्युअर कॉटन.
आता नाही ना साडी आपली कंटिन्यू मेसेजेस असतात, तरी दोन तीन ताई म्हणल्या की आम्हाला अजिबात आवडली नाही, हे काय वेगळं चाललं. म्हणजे असं असतं की शंभरात दोन ताईंच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळा खेळ चाललेला असतो, काहीतरी मनामध्ये की अशी साडी येईल असा त्यांच्या मनात विचार असतो आणि आपल्याकडनं जाताना जाती वेगळी साडी. तर ते होऊ शकतं शंभरात एखाद दोन ताईंना नाही आवडू शकत, कितीही चांगला असलं तरी, कारण त्यांची विचार करण्याची हे वेगळी असते ताईंना, त्यामुळं.
हम्म चला दुसरा रंग ताईंनो, पहिला कलर आणि दुसरा कलर जो की दोघींनी वेअर केलेला आहे, दोन्ही रंग खूप सुंदर आहेत, दोन्हीच्या दोन्ही पण. त्याच्यानंतर तिसरा रंग सुंदर असा ग्रे कलर आहे पहा, हा सुद्धा कलर तितकाच सुंदर असणार आहे. अंगावरती टाकून मी मगाशी दाखवलंय तरी सुद्धा परत एकदा दाखवते मी, ज्या ताई नवीन आल्या त्यांच्यासाठी. आणि शेवटी एकच कलर राहिलाय, मग तो दाखवते तुम्हाला, मग लाईव्ह थांबा पण.
खूप सुंदर युनिक वेगळा कलर आहे जो की ऑफिस वेअर साठी सुद्धा तुम्ही हा कलर यूज करू शकता. ज्या ताई स्कूल टीचर असतील किंवा छोटे मोठे स्कूलमध्ये फंक्शन असतील तर तसं पण एरवी पण युनिक कलर आहे. म्हणजे मला आवडलाय हा कलर, फार सुंदर भारीच वाटतंय.
हा म्हणजे वेगळा आहे, आपल्या कपाटामध्ये तर सगळेच कलर असतात, पण वेगळा काहीतरी बघा, ऍज तुमची चॉईस, तुम्हाला जसं वाटतंय, ज्याला जो कलर आवडतोय.
येल्लो पण छान आहे, हा पण छान आहे, सगळे चांगले आहेत.
हा सगळेच छान येतं, कारण सगळे चॉईसेबलच कलर आहेत. पहा हा मरून कलर जातोय आणि हा पूर्ण ओव्हरऑल मरून कॉम्बिनेशन मध्ये बॉर्डर जातीये. आणि ब्लाउज पीसचं पहा लावल्याच्या नंतर कसं जातंय,
वरलक्ष्मी ताई, price is only triple nine yellow sari. Varalakshmi दीदी, price is only triple nine, pure cotton sari. Okay,
हे पहा पहा कसली सुंदर दिसतोय हा सुद्धा कलर. आता कसं आहे, जे कलर ताईंनो आम्ही घातलेत ते त्या कलरचं तुम्हाला कसं आहे की लुक कळतं, पण हे दुसरे जे कलर आहे, आता हा जो कलर आहे ह्यो मी घातला असता किंवा ताईने घातला असता तर तो तुम्हाला जास्त आवडला असता, असं असतं. पण कलर चारीच्या चारी व्हायरल कलर आहे आणि चारच्या चारी सुंदर आहे. चॉईस फक्त तुमची राहणार आहे. प्युअर गडवाला आहे, कॉटनचे फॅब्रिक असणार आहे, खूप सुंदर असा कपडा असणार आहे, भरोशाने ऑर्डर करू शकता तुम्ही, इतका सुंदर कपडा आहे. तर पहा कॉन्ट्रास्ट मध्ये मरून कलरचा ब्लाउज पीस, सुंदर असा ग्रे कलर, वेगळा काहीतरी कलर आहे पहा.
आणि शेवटचा कलर तिसरा झाला हा. आणि शेवटचा कलर म्हणजे पहा ऑरेंज कलर आहे.
कमलताई म्हणतात मी बारा वर्षापासून साड्या विकते तरी साड्यांची हौस पूर्ण होत नाही. नाही होत ताई. नवीन काहीतरी मार्केटमध्ये आलं की आपल्याला घ्यावं वाटतं आणि असं वाटतं चला मग हवस कधी करायची है ना, आपल्या मनाचं हे कधी करायचं. कारण कोरोना कोरोनाच्या नंतर लोक जगायला शिकलेले आहेत, कुणीच म्हणजे असं मागं राहिलेलं नाही. सगळ्यांना माहिती आहे की कधी काय होईल त्याचा भरोसाच नाही, त्याच्यामुळे आपल्या जीवाचं हे करून घ्यायचं.
हम्म माणसाचा घडीचा भरोसा नाही, बरोबर आहे. हे पहा ऑरेंज कलर, सुंदर असा काळपट ऑरेंज कलर आहे पहा, व्हायरल कलर आहे हा सुद्धा. तर क्वालिटी वाईज एक नंबर साडी असणार आहे. याचं मी लुक दाखवतो तुम्हाला.
म्हणजे फ्रेश कलर आहे एकदम, जास्त काळ काळपट पण नाही, हा भारी कलर आहे.
फ्रेश कलर आहे, भारी आहे एकदम.
बुकिंग काय प्रोसेस आहे, पाठीमागा जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावरती साडीचा स्क्रीनशॉट, पेमेंटचा स्क्रीनशॉट, पेमेंटचा मेसेज आणि तुमचा फुल ऍड्रेस टाकून द्यायचा. आठ ते दहा दिवसात साडी घरी येईल,
जाधव ताई साडी आठ ते दहा दिवसात येते, तर खेडेगाव आउटसाइड असेल तर दहा बारा दिवस लागू शकतात फक्त.
कारण ती पोस्टाने जाते ताई.
हा
आणि शनिवार रविवार त्याच्यात जर आला तर सोडून द्यायचं, कारण तुम्ही समजा आज ही साडी बुक केली तर उद्या परवा दोन दिवस सुट्ट्या आहे तर सोमवारी इथून ताई डिस्पॅच होणार, बरोबर. मग तिथनं पुढे तुम्ही आठ दिवस पकडायचे, कुणाला चार दिवसात पण मिळते, कुणाला दोन दिवस पण मिळते, पण आम्ही सांगतो दिव-, आठ ते दहा दिवसात. खेड्यातले पार्सल थोडेसे पोस्टाने टाकतो ना, मग आता गव्हर्नमेंटचं काम कसं असतं थोडंसं लेट होतं, तर पेशन्स ठेवूनच ज्यांच्याकडे पेशन्स लेवल आहे त्यांनीच ऑर्डर करा की आपल्याला दहा दिवस लागणार आहेत ह्या हेतूने.
हम्म
त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला एक मेसेज टाका की साई माझी साडी आली नाही, मग आमचा स्टाफ ट्रॅक करून कुठं आहे काय नाही व्यवस्थित तुम्हाला डिटेल्स देतील. पण साडी येते, थोडंसं लेट होतं, बारा दिवस लागतात, पण असं नाही की येत नाही कोणाची नाही, शंभर टक्के साडी येते ताई.
हे पहा कसलं सुंदर कॉम्बिनेशन दिसतंय पहा, ऑरेंज कलर आणि त्याला जातोय बॉटल ग्रीन कलरचा कॉम्बिनेशन.
आणि आणखी एक रिक्वेस्ट आहे, साडी ऑर्डर करताना ताईंनो व्यवस्थित तालुका जिल्हा व्यवस्थित ऍड्रेस टाका, तुम्ही पिन पिनकोड व्यवस्थित टाका, तुमच्या एरियाचा फोन नंबर डबल द्या, एक जर नाही लागला तर दुसरा, मग तुमचं पार्सल रिटर्न येणार नाही.
हा
काही काही ताई करतात शॉर्टकट मध्ये ऍड्रेस टाकून देतात, पिनकोड नाही, तालुका नाही, जिल्हा नाही.
दोन दोन दिवस ऍड्रेस असतात ताईंनो. आम्ही आठ आठ दहा दहा वेळेस मेसेज टाकून कंटाळा येतो डायरेक्ट. पोके ताई प्लीज रिप्लाय करा, रिप्लाय करा. त्याच्यानंतर फोन पण लावतो, पण हा म्हणतात फोन केल्याच्या नंतर टाकतो ऍड्रेस आणि टाकत नाही.
अगं काय काय ताईंना चॅटिंग वगैरे नाही येत, मग ते
चॅटिंग पण याला म्हणते ती विश्वास म्हणजे.
ताईंनो तुम्ही आधार कार्डावरच टाकलं तरी चालेल, पण फक्त पिनकोड व्यवस्थित टाकत जा आणि अननोन नंबरवरनं फोन आलेला उचलत जा, कारण तुम्ही फोन जर नाही उचलला तर तुमचं पार्सल रिटर्न येतं आमच्याकडे, त्याच्यात परत तुमचे पाच सहा दिवस जातात, परत आम्ही इथनं परत डिस्पॅच करतो, तिथं परत तुमचे पाच सहा दिवस जातात, मग ते लेट होतं ताईंनो.
ताई सीओडी नाहीये ना ताई, भाग्यश्री ताई सीओडी नाहीये, ऑनलाईनच आहे आपलं जे पण आहे ते. सीओडी आपल्याकडे अवेलेबल नाहीये. प्राइस जाणार आहे नऊशे नव्याण्णव रुपये.
अरे पोस्टमन म्हणतो पार्सल पोच करणं आमचं काम नाही, मग तुमचं काय काम आहे म्हणा पोस्टमनला म्हणा.
पेमेंट कशाचं घेता म्हणा तुम्ही मग गव्हर्नमेंटचं.
बरं चला,
संभाजीनगरला येईन ना.
ज्या ताई नवीन आल्यात त्यांनी आता रेकॉर्डेड पहा. आता सगळ्याच ताईंना होळीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. आणि हा आणि ज्या ताई नवीन आल्यात त्यांनी रेकॉर्डेड पहा.
सगळ्यांनाच पोळ्या करायची घाई झालेली आहे आता.
आता डबल मंगळसूत्र इथं पण रिपीट केलेत आणि साडी पण केली.
एक मिनिट, आधार कार्डचा वरचा ऍड्रेस करेक्ट तिथं तुम्ही सध्या राहत असाल तरच सेंड करा, नाहीतर जुना आधार कार्ड गाव गावाकडचा ऍड्रेस असेल आणि शिफ्ट तुम्ही दुसरीकडे झालेले असाल तर जायचं ते तुमच्या गावी पार्सल, असं नको व्हायला.
राहताय.
त्याच्यामुळे ते सगळं डोक्यात भान ठेवून आधार कार्डचा ऍड्रेस टाकत जा. ज्या ताईंना म्हणजे नाही टायपिंग वगैरे करतायत त्यांच्यासाठी सांगते.
तर चला लाईव्हला लाईव्ह आपण आता इथंच थांबूयात.
Thank you.
उद्या आपला परत लाईव्ह होणार आहे, बरोबर दीड वाजता लाईव्ह आपला सुरू होणार आहे. तर नवीन काहीतरी पुन्हा सुंदर असं कलेक्शन रिझनेबल पाय low price to high price पर्यंत तुमच्यासाठी अवेलेबल करणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे हाय प्राइस आपली काय असणार आहे ती. आपण काय आकडा ढळत नाही आपला सतराशे सोळाशेच्या पुढं, सगळ्यांना परवडेल असं ते.
चला कमल लोंढे ताई, thank you so much.
तर चला सगळीकडे येणार आहे, अहमदाबाद वगैरे सगळीकडे, in Maharashtra out of Maharashtra सगळीकडे आपली सर्व्हिस अवेलेबल आहे. फक्त आउट ऑफ महाराष्ट्र आपल्याला फिफ्टी रुपीज एक्स्ट्रा चार्जेस लागतात. तर सगळ्यांना चला पुन्हा एकदा हॅप्पी होळी. आणि लाईव्हला आल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानतो आणि भेटूयात परत पुन्हा उद्याच्या लाईव्ह मध्ये बरोबर ठीक दीड वाजता की युनिक काहीतरी ट्रेंडी कलेक्शन घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना शुभ दुपार आणि धन्यवाद.
हॅपी होली सगळ्यांना पुन्हा एकदा.
तर चला बाय सगळ्यांना.